बदलापूरच्या तुलसी सिग्नेचर या उच्चभ्रू गृहसंकुलात गणपती बाप्पाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यात येणार आहे. एक फेब्रुवारी रोजी हा प्राणप्रतिष्ठा सोहळा पार पडणार आहे. प्राणप्रतिष्ठा सोहळ्याआधी स्थापन करण्यात आलेल्या गणेश मूर्तीची गृहसंकुलात ढोल ताशांच्या गजरात भव्य मिरवणूक काढण्यात आली होती. यावेळी गृहसंकुलातील नागरिक पारंपरिक वेशभूषेत सहभागी झाले होते, तर महिलांनी ढोल ताशाच्या गजरावर फुगडीचा आनंद घेतला, तर युवक युवतींनी ढोल ताशांच्या गजरात ठेका धरत गणरायाचं स्वागत केलं. या कार्यक्रमाला तुलसी सिग्नेचर गृह संकुलाचे भाविन पटेल, क्विंजल पटेल, संदीप कोहजकर यांच्या माध्यमातून शहरातील मान्यवरांना आमंत्रण देण्यात आलं होतं. तीस आणि एकतीस जानेवारी रोजी गृहसंकुलात गणेश पूजन आणि पठण कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाबाबत अधिक माहिती तुलसी सिग्नेचर गृहसंकुलात राहणाऱ्या रहिवाशांनी दिली आहे.
प्रथम तर सर्वांना या गणेश उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आमच्या इथे आपण बघाल की समोर अ, मंदिर त्या स्था- आपण अ, बनवलेलं आहे. तर त्या मंदिरामध्ये आम्हाला गणपतीची स्थाप गणपती बाप्पाची स्थापना करायची होती. मग अ, विचार एक विचार केला गेला की कोणता दिवस शुभ आहे, तर हा माघ महिन्यातला जो गणेशोत्सव आहे त्या दिवशी आम्ही विचार सगळ्यांनी एकमताने निर्णय घेतला की त्या दिवशी आपण आपल्या गणपती बाप्पाची प्रतिष्ठापना करू. आणि त्या निमि- अनुषंगाने आज चार दिवस झाले सतत कार्यक्रम चालू आहेत. उद्या महत्त्वाचा कार्यक्रम आहे, इथे होम अभिषेक वगैरे हा कार्यक्रम चालू, मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होणार आहे. आणि उद्याचा हा दिवस फार महत्त्वाचा आहे, कारण का उद्या गणपती बाप्पा आपल्या मंदिरात विराजमान होणार आहे. आणि त्यासाठी आम्ही बदलापूरच्या सर्व लोकांना, नामांकित लोकांना आणि मित्रमंडळी सगळ्यांना त्यावेळी आमंत्रण केलेलं आहे की ह्या आमच्या आनंद उत्सवात सगळ्यांनी सहभाग द्यावा आणि आमचा जो आनंद आहे तो दुगणित करावा.
अर्थात आगमनासाठी काय, म्हणजे बाप्पाच्या आगमनासाठी कशी या ठिकाणी तुम्ही तयारी केली?
गणपतीच्या आग- बाप्पांच्या आगमनासाठी आम्ही नाशिक ढोल पथक ठेवलेलंच आहे. त्याबद्दल एक चांगली गाडी सुसज्ज केलेली आहे, त्यामध्ये गणपती बाप्पांना आम्ही अ, वि- अ, विराजमान केलेलं आहे. आणि आमच्या पूर्ण सोसायटीचे एक प्रदक्षिणा अ, प्रदक्षिणा आम्ही मांड अ, हे करत आहोत, पूर्णपणे म- प्रदक्षिणा पूर्ण मार अ, मारत आहोत. अशा प्रकारे केल्या. आणि इथे ब्राह्मण मंडळी आहेत, त्यांचं पाठपूजन कंटिन्यू चालू आहे. गेल्या तीन दिवसापासून त्यांचं होम हवन आणि पाठपूजा चालू आहे.